कळवण तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कांद्याचे पीक घेतले जाते. मात्र गेल्या 4-5 दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा लागवडीसाठी जमिनी तयार करून वाफे पाळून ठेवले होते. मात्र काल झालेल्या अचानक अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. तर आधीच बुरशीजन्य रोपांमुळे शेतकरी त्रस्त होतात, त्यातच या आसमानी पावसाने शेतकऱ्यांची मोठी डोकेदुखी वाढवली आहे. तयार केलेले वाफे परत करावे लागतात की असा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. यातच मोठ्या प्रमाणात मंजूर टंचाई असल्याने कांदा लागवड करणे मुश्किल झाले आहे. आधीच ओल्या जमिनी असल्याने बहुतेक रोपांना बुरशी रोगाने घेरले आहे. त्यातच ढगाळ वातावरणामुळे अजून रोपे खराब होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. तर अचानक आलेल्या रिमझिम पावसाच्या सरी असल्याने उरल्या सुरल्या कांद्याच्या रोपाचे मोठे नुकसान होऊ शकते. हे ढगाळ वातावरण जर अजून असे काही दिवस राहिले तर बुरशीचे प्रमाण अधिक वाढू शकते व कांदा लागवड लांबणीवर जाण्याची भीती सध्या शेतकऱ्यांमध्ये पडली आहे. तर काही शेतकऱ्यांनी गहू, हरभरा, स्ट्रॉबेरी अशी पिके घेतलेली आहेत. मात्र अशा वातावरणात करपा, बुरशी, किडीचा रोग प्रादुर्भाव असे जाणवत आहेत. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर फवारणी करावी लागत आहे. सध्या कडकी थंडी तर कधी गरमी असे वातावरण निर्माण झाल्याने नागरिकांना देखील बदलत्या हवामानाचा त्रास सहन करावा लागत आहे. Girna varta न्यूजसाठी सुरेश गायकवाड, जयदर.